आपताजी salah आपले अवाप फोश प्राइचित ए्लाइच 전�ोओ भुझते हो शक्यवाले शहीरांना मानाचा मुद्रा करून मी माझी दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय गोवा भरपूर काय बोलून गेलात आज वेळे अभावी मी काहीच बोललो नाही आणि मी कशी बारी करतो हे तुमचे संगीतकार आहेत हे ज्ञानेवाच आहेत संदेश संदेशदा उठे दादा नानिसकर यांच्याबरोबर बरेच कार्यक्रम केले की गोवा त्यांना माहिती आहे हा अनिल कराटे कशी वारी करतो एक तर बोलताय तुम्ही गुवा आहे गरवार गरवारोवा गरवार नाही आज तू बाईची बाजू मारताय बुवा तुम्ही बरोबर का परत बोलताय दात पाडी तुझे बुवा दात पाडायला हातोडी लागते आणि ती हातोडी माझ्या आणि तुम्ही तो ठेसा मी माझ्या हातोळीत गुवा लक्ष असू द्या आज जास्त काय बोलत नाही तो प्याड येतो ना प्याड तसा साफ म्या गुवा हा बरेच शाहीर गेले बरेच चांगल्या चांगल्या शाहिरांची माझा सामना झालेला आहे त्याचप्रमाणे चोवीस जुलै रोजी शक्तीवाली शाहीर संदीपजी गोरेबुवा आणि शाहीर अनिल गरटे यांचा जुगलबंदीचा सामना या छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे याची रसिकांनी नोंद घ्यायची आहे आणि तुम्ही नोंद घ्यायची आहे का कसा त्या दिवशी सामना होत होतो बरंच काय बोलत गेला बुवा आज वेळ नाही जास्त काही बोलत नाही आणि मी पहिल्या बारीलाही जास्त काही बोललो नव्हतो अरे खोड़ तू होड़ी कर भी जहा जा अरे तू होड़ी कर भी जहा जा तू पानी कर भी अमरूल होता है अरे तू चंद्र कर भी सूर्या है अरे तू चंद्र कर भी सूर्या है अनुसार तो हुआ माझा ना दिला गुण आज तुझी पुरी बरबादिया बैलगाडे wow, शरीर एम एच झिरो एम एच झिरो युट्यूबर चॅनल यांच्याकडून दोनशे रुपये आले बघा लक्ष असू द्या खुआ शाहिराचं का काम आहे हे प्रबोधन करणं मध्ये जास्त करून प्रबोधन करण्याच्या मार्गाचा मी शाहीर आहे शक्तीवाले शाहीर कितीही जास्त बोलले तरी आपण त्यांना जास्त प्रत्युत्तर करत नाही कारण ते आमच्या गुरुची शिकवण नाही बघा काय म्हणतो राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे पुन्हा एकत्र यावेत ही माझ्या तमाम मराठी बांधवाची इच्छा आहे आणि त्यासाठी म्हणतोय बघा शोधशाही जास्त घेत नाही हा Oh, I'm sorry, I'm sorry, I'm sorry. I'm sorry.